नमस्ते सर्वांना. तर मी आज कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते सांगते. तर छाती बत्तीस आहे, कंबर अठ्ठावीस <clears throat> आहे, उंची तेरा आहे, गळा नऊ आहे आणि बाही चार आहे. तर आपण कसं मार्किंग करायचं ते बघूया सुरुवातीला. तर उंची आहे तेरा, तेरा प्लस एक, बंद बाजू आपल्याकडे घ्यायची, बंद बाजूवरती उंची तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदावरती मार्किंग केलं आणि त्याच्या विरुद्ध छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती किती आहे? बत्तीस, बत्तीसचा <clears throat> चौथा आठ, आठ प्लस दीड बरोबर साडेनऊ, म्हणजे साडेनऊची घडी आपल्याला घ्यायची आहे. तर ही अशी साडेनऊची घडी घेऊया. हे साडेनऊ इथं आलेलं आहे. आणि इकडं पण साडेनऊच घेऊया, म्हणजे त्याचा आपल्याला चौकोन करायचा आहे. तर आपण हे चौकोन कट करून घेऊया. हा चौकोन कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर शोल्डर किती घ्यायची? बत्तीस छातीला साडेपाच, इथं साडेपाच आणि मुंडा पण साडेपाच, ह्याचा चौकोन करायचा. आणि आपल्याला गळा रुंदी, आपला गळा किती आहे? नऊ आहे. तर नऊ गळ्यासाठी सव्वा दोन इंच गळा रुंदी आणि गळा उंची आहे नऊ इंच.
तर इथं आपल्याला वरती सव्वा दोन घेतलेला आहे, तर इथं अडीच पावणे तीन घेतलं तरी चालतं. तर याचा आपण चौकोन करून घेऊया. आणि हा गळ्याचा गोल राऊंड. आपली छाती आहे बत्तीस, तर इथं आठ वरती मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन राहिलेलं आहे. तर हा आहे मुंडा. मुंड्याच्या तिथं चौकोनाच्या तिथं दीड इंच घ्यायचं आणि दीड इंच घेतल्यानंतर हा मुंड्याचा शेप असा द्यायचा गोल. ही झाली बॅक साईडची मार्किंग. कट करून घेऊया आपण. हा गळा गळा कोणताही घेऊ शकता तुम्ही. आणि इथं शोल्डरच्या मध्यभागी हा आपला टक्स येईल, टक्सचा हा मार्किंग. तर ही झाली बॅक साईड. तर आपण आता फ्रंट साईड काढूया. फ्रंट साईड काढताना आपलं आपण जी बॅक जी काढलेली आहे ती ठेवली तरी चालते. आपण हे सेम टू सेम चौकोन मार्किंग करून घ्यायचा आणि हा चौकोन कट करून घेऊ.
हा फक्त चौकोन कट करून घेतलेला आहे, अजून आपल्याला मापं टाकायचे आहेत. तर आता बघा, मागचे पुढचे शोल्डर सेमच येते, साडेपाच साडेपाच आणि ही गळा रुंदी सव्वा दोन आहे तेवढीच आहे. आणि फक्त पुढचा आपला पुढचा गळा किती आहे बघा, पुढचा गळा आहे साडेसहा. तर साडेसहावरती मार्किंग करायचं आणि हा चौकोन करून घ्यायचा आणि हा गोल गळ्याचा आकार. आता आपण फ्रंट साईडवरती कटोरीचं मार्किंग करूया. तर कटोरीचं मार्किंग करण्यासाठी बंद बाजूवरती साडेतीन आणि या साईडला अडीच. तर हे शोपट्टीचा असा शेप द्यायचा. हा शेप दिल्यानंतर आपल्याला कटोरीचं मार्किंग करण्यासाठी या साईडवरून, म्हणजे जिथं आपण अडीच इंच टाकलेला आहे शोपट्टीसाठी, त्या साईडकडून आपल्याला चार इंचावरती मार्किंग करायचे. चार इंच आणि जो पुढचा गळा आहे तो गळ्याच्या तिथं ह्याच चौकोनाच्या पॉईंटपासून वरती शोल्डरच्या साईडला एक इंचावरती मार्किंग करायचं. आणि हा जो आपला मुंडा आहे, आपण किती साडेपाच मुंडा घेतला होता, तो ह्याचा परत चौकोन करून घेऊया आपण, कारण आपण पेपर कटिंग मागचं ठेवल्यामुळे इथं चौकोन इथं आलेला नाही आहे. तर हा चौकोन केला आणि हा चौकोन केल्यानंतर ह्या चौकोनाच्या पॉईंटपासून आतमध्ये आपण बॅक साईडला दीड इंच घेतलं होतं, तर आपली ही फ्रंट साईड असल्यामुळं आता आपण एकच इंच घेऊया. एक इंच घेतलं आणि इथं दीड इंच हे शिलाई मार्जिन आपलं होतं, तिथं मार्किंग केली आणि हा आपला फ्रंट साईडचा हा मुंडा.
असा हा फ्रंट साईडचा मुंडा झाला. आता आपल्याला कटोरीची मापं टाकायची. तर हा एक इंच आपण घेतलेला आहे आणि जो मुंड्याचा सेप दिलेला आहे, जो एक इंच घेऊन हा जो आतला सेप आहे त्या सेपपासून अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि इथं आपण हे चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हा कटोरीचा हा झाला आकार. तर हा कटोरीचा आकार झाला. तर आपण हे कट करून घेऊया. हा आहे पुढचा गळा. तर ही आपली ही कटोरी निघालेली आहे आणि आपला हा पुढच्या भागाचा आपण मुंडा कट करू. तर ही कटोरी, ही कटोरीच्या साईडचा भाग आणि ही शोपट्टी. तर आपलं हे कटिंगसाठी हे रेडी झालेलं आहे, बॅक साईड आणि हे दोन पार्ट. आता ह्या कटोरीचा आपल्याला परत ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. ह्याला सिंगल पेपर घेतला तरी चालतो. तर ही ह्याच्या सगळीकडे थोडं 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 जास्त ठेवायचं आहे, कारण आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. अशी मध्यभागी ठेवून त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. अशीच मार्किंग करायची सेम, काही बदल करायचा नाही. जे नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप छान आहे, व्यवस्थित बघा. नाही समजलं तर कमेंट नक्की करा, मी परत एकदा समजून सांगेन तुम्हाला.
तर ही कटोरीचं मार्किंग केल्यानंतर ही अशी कटोरी आहे. तर त्याच्यामध्ये हे आपलं बत्तीस साईजचं असल्यामुळं ह्या गळ्याच्या साईडला एक इंचावरती मार्किंग करायची आणि या साईडला त्याच्या विरुद्ध साईडला साधारण एक ते दीड इंचा प सव्वा इंचापर्यंत मार्किंग करूया. हे प्रत्येक साईजला हे कमी जास्त होत राहतं. मी बत्तीस साईजसाठी तुम्हाला हे परफेक्ट सांगितलेलं आहे. आता याचा जे हे एक इंच वाढवलेलं आहे तिथपासून ते इकडचं सव्वा इंच वाढवलेलं आहे तिथपर्यंत हे असं मोजायचं आणि त्याचा मध्य काढायचा. किती आलेला आहे? आठ. आठचा मध्य हे चार. हे चार इंचावर मार्किंग आहे. तर अशी ही सरळ लाईन मार्किंग करून घ्यायची. तर हा मध्य आहे, ह्या मध्यापासून खाली सरळ खाली दीड इंचावरती मार्किंग करायची. लक्षात घ्या, सगळं बत्तीस साईजसाठी परफेक्ट आहे. तर खाली दीड इंचाचे मार्किंग केल्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत हे असं सेम आलं पाहिजे. किती आलेलं आहे हे साडेचार आणि इकडचं साडेचार परफेक्ट आलेलं आहे. म्हणजे आपला हा पॉईंट बरोबर आहे. तर आता हा गळा आहे आपला, ह्या गळ्याच्या तिथं फक्त पाव इंच वाढवायचा आहे आणि ह्या साईडला ह्या साईडला पण पाव इंचावरती मार्किंग करायची आणि हे गळ्याच्या तिथलं पाव इंच आणि इथं जे एक इंच वाढवलेलं होतं ते तर आपल्याला ते जॉईंट करायचं आहे. तर असं मी पट्टीने जॉईंट करून घेतलं आणि हा पार्ट देखील आपण इथं जॉईंट करू. तर हे झालं मार्किंग आपलं. आता इथं जे पाव इंच वाढवलेलं आहे तिथून ते इथलं सव्वा इंचाचं मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला हा गोल शेप द्यायचा.
तर आपल्याला हे झाले वाढवलेल्या कटोरीचं माप. तर आपण हे कट करू आता. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण या गोष्टीला थोडंसं सविस्तर सांगितल्याशिवाय कळत नाही, तर तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा तरच तुम्हाला समजेल. तर बघा आपली ही झाली कटोरी. तर कटोरीचा हा असा हा आपल्याला जो आपला हा सेंटर होता तो आपण सेंटर काढून घेऊया. हा सेंटर आणि या सेंटरच्या या साईडला दीड इंच आणि उंचीला साधारण अडीच इंच. तर असं आपलं हे कटोरीचा टक्स आणि ही कटोरी आपली अशी आता हे रेडी आहे. तर आपलं हे सगळं मार्किंग झालेलं आहे व्यवस्थित. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय समजलं नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.